आजचा आपला विषय आहे घन व घनमूळ. आपण भाग 1 म्हटलं इथे, कारण आपण यामध्ये फक्त घनाचा विचार करू आणि दुसऱ्या भागामध्ये घनमुळाचा विचार करू. तर घन म्हणजे काय, तर एखादी संख्या 3 वेळा घेऊन गुणाकार केल्यास येणारा गुणाकार हा त्या संख्येचा घन असतो. म्हणजे आपल्याला कोणतीही संख्या 3 वेळा गुणायची आहे. आपण हे उदाहरणाने पाहू. पहिलं काय आहे उदाहरण आपलं, 18चा घन करा. तर 18 ही धनसंख्या आहे, तर आपण पहिले धनसंख्येचा घन कसं करायचं ते पाहू. 18चा घातांक 3 म्हणजे 18चा घन बरोबर आपल्याला काय, आपली व्याख्या काय सांगते, 3 वेळा गुणाकार करायचा. म्हणून आपण लिहिलं 18 गुणिले 18 गुणिले 18 आणि आपण बाजूला आपण गुणाकार करून आपण उत्तर काढून हे आपण लिहू शकतो. आता आपण दुसरं गणित बघूया. तर इथे काय म्हटलं, ही एक ऋण संख्या दाखवली आहे, तर ऋण संख्येचा घन करा, वजा 3चा घन करा. तर वजा 3चा घन म्हणून वजा 3 आणि कंसाच्या बाहेर आपण काय लिहिलं, घातांक 3 आणि 3 वेळा गुणाकार स्वरूपात लिहिलं वजा 3 गुणिले वजा 3 गुणिले वजा 3. तर 3 त्रिक 9 आणि 9 त्रिक 27, म्हणून हे उत्तर आलं 27. आणि इकडे जेव्हा आपण गुणाकार केला तेव्हा वजा वजा अधिक येणार, उत्तर अधिक येणार, पण पुन्हा एक अधिक उत्तर आणि पुढचं पुन्हा वजा, अधिक वजा काय होणार, पुन्हा वजा होणार, म्हणून आलेल्या उत्तराला वजा चिन्ह आलं. आता तिसरं, पहिलं आपण गणित बघितलं धन होतं एक फक्त, दुसरं ऋण होतं आणि आता ही जी परिमेय संख्या आपली ती कशी अंशछेद रूपातली परिमेय संख्या आहे. तर ह्याचा घन कसा करायचा, तर वजा 2/5चा घन करा. तर आपण सेम प्रोसिजर, आपण काय केलं, घातांक 3 लिहिला आणि बरोबर 3 वेळा गुणाकार स्वरूपात लिहिलं वजा 2/5 गुणिले वजा 2/5 गुणिले वजा 2/5. तर बे दुणे 4 आणि 4 दुणे 8, म्हणून घातांक 8 आला. आणि खाली 5 5 25 आणि 25 गुणिले 5 125. जसं वरती आपण बघितलं 3 संख्या असतील आणि वजा वजा रूपात तर वजाच येणार उत्तर. आणि पुढे चौथं, आता हे गणित आहे ते दशांश रूपातील संख्या आहे, 1 दशांश चिन्ह 2 चा घन करा. तर आपण लिहून घेतलं 1 दशांश चिन्ह 2 कंसाचा घन, त्यानंतर घन करायचं म्हणून 3 वेळा लिहून घेतलं 1 दशांश चिन्ह 2 गुणिले 1 दशांश चिन्ह 2 गुणिले 1 दशांश चिन्ह 2. तर हे आपलं उत्तर आलं. तर आपण जेव्हा ह्याचा गुणाकार करतो तेव्हा दशांश चिन्ह काढून गुणाकार करायचा, म्हणजे तुम्ही जेव्हा गुणाकार कराल तेव्हा 12 गुणिले 12 ह्याचा गुणाकार करणार आणि जे उत्तर येईल त्याला पुन्हा गुणिले 12 हे करून तुम्हाला उत्तर मिळणार 1728. आणि जेव्हा आपल्याला उत्तर मिळेल तेव्हा आधी लिहून घ्यायचं आणि त्यानंतर आपण बघायचं दशांश चिन्हानंतर किती किती अंक आहे. तर इथे 1, इथे 1 आणि इथे 1 मिळून टोटल झाले 3 अंक. म्हणून आपण मागून यायचं मागच्या बाजूने 1 2 3 आणि मग आपण आपलं दशांश चिन्ह द्यायचं.
पुढे आपलं पाचवं गणित आहे 0.02चा घन करा. तर इथे पण सेम आपण कंसाचा घन लिहिला 3 वेळा, ती गणित आपण लिहून घेतलं 0.02 गुणिले 0.02 गुणिले 0.02. इथे पण मी तेच सांगेन, आपण काय करायचं, दशांश चिन्ह काढून जी संख्या उरते म्हणजे 2, तर 2 घेऊन आपण ह्याचा गुणाकार करायचा. बे दुणे 4 आणि 4 दुणे 8, म्हणून आपले 8 आले. आता आपण बघायचं की दशांश चिन्हानंतर किती संख्या येतात, तर 1 2 3 4 5 6. मग आपण बघायचं की आपला दशांश चिन्ह कुठे आहे, 1 2 3 4 5 6 या बाजूने यायचं आणि दशांश चिन्ह द्यायचं 6 नंतर. ठीक आहे.